पॉवर विडरच्या मदतीने पेरणी सुद्धा करता येते. शेतकरी मित्रांनो, ॲग्रीनीरच्या पॉवर विडरच्या मदतीने आपण पेरणी सुद्धा करू शकतो. याचा लाईव्ह डेमो तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपल्या ॲग्रीनीरच्या पॉवर विडरने पेरणी यंत्र सुद्धा जोडता येते आणि चांगल्या प्रकारे आपण पेरणी करू शकतो. तुम्ही बघू शकता, हा पलीकडे व्हिडिओ चालू आहे, त्यामध्ये याचा लाईव्ह डेमो चालू आहे. कसं आपलं डिझेल इंजिन आहे, आपल्या पॉवर विडरला पेरणी यंत्राची अटॅचमेंट जोडून ते पेरण्याचं कसं काम करतंय, आपलं जे शेत आहे ते पेरण्याचं काम कसं करतंय, याचा लाईव्ह डेमो तुम्ही बघू शकता. यामध्ये चांगल्या प्रकारे आपली पेरणी होऊ शकते. पुढे आपला power weeder चालतोय, मागं आपलं पेरणी यंत्राचे अटॅचमेंट जोडलेले आहे. आणि तुम्ही म्हणत असाल की एका सरीतून दुसऱ्या सरीकडे जाण्यासाठी ज्यावेळी आपण रिव्हर्स गिअर घेतो, तर पलीकडे तुम्ही बघू शकता की आपल्या शेतकरी बांधवांनी रिव्हर्स कसा घेतलेला आहे. आपले जे मागे अटॅचमेंट दिले आहे व्हीलची, त्या व्हीलची अटॅचमेंट दिल्यानंतर आपण जे मशीन आहे ते आपले अटॅचमेंट आपली फिरवू शकतो आणि आपण दुसऱ्या सरीमध्ये आपण जाऊ शकतो. अशा प्रकारे ही पेरणी यंत्राची अटॅचमेंट कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा power weeder खरेदी करण्यासाठी आणि हे पेरणी यंत्र सुद्धा खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर संपर्क करून तुम्ही आमचे संपर्क साधू शकता. घरी बसून तुम्ही हे मशीन मागवू शकता. आपलं पेरणी यंत्र आपल्या बाय डिलिव्हरी बाय ट्रान्सपोर्ट तुम्ही या प्रकारे आपलं मागवू शकता. जर तुम्हाला लाईव्ह डेमो पाहिजे असेल तर कंपनीला व्हिजिट सुद्धा देऊ शकता. अशा प्रकारे कशी वाटली अटॅचमेंट? अशा प्रकारे पॉवर विडरच्या माहितीसाठी आणि विविध प्रकारच्या अटॅचमेंटच्या agriculture machinery माहितीसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.